नमस्कार, मी प्रफुल्ल विष्णू पांचाळ आणि हा माझा भाऊ प्रकाश विष्णू पांचाळ. आम्ही अ, राहणार शाहूनगर, धाराशिव. आम्ही अ, पेन्सिलच्या अ, शिस पेन्सिलच्या लीडवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक कलाकृती तयार केलेली आहे. तर एक जयंतीच्या अ, निमित्तानं एक आम्ही आमच्या कलेच्या अ, न- रूपातून एक अभिवादन अ, करत आहोत.
ही मूर्ती बनवण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागला आहे?
अ, ही मूर्ती बनवण्यासाठी एक पाच तास वेळ गेला आहे आमचा.
नेमका अं, बाबासाहेबांची मूर्ती बनवण्यासाठी अं, कशी तुमच्या डोक्यामध्ये आयडिया आलेली आहे थोडक्यात?
अ, नाही, पेन्सिलमध्ये आपण अ, म्हणजे या- याआधी पण अ, बऱ्याच मूर्त्या बनवल्या, पण अ, एक अ, छंद म्हणून आपण अशा व- वस्तू बनवल्यात. आणि अ, हा, या मूर्तीची उंची एक अठरा एम एम आहे, रुंदी अडीच एम एमची आहे. आणि अ, याच्यामध्ये बारकावे बघायला गेलं तर अ, चेहऱ्यावरील चष्मा आहे, गळ्यातील टाय, कोट आहे, कोटचा किस्सा दाखवला आहे आपण, प्लस हातातले अ, संविधान आहे आणि पायाच्या दोन पायाच्या मध्ये एवढ्या लहान पेन्सिलमध्ये दोन पायाच्या मध्ये आपण गॅप दाखवलेला आहे त्यामध्ये. अशा प्रकारे अं, अनेक बारकावे करण्याचा प्रयत्न केला आहे याच्यात.